हॅलो, कसे आहेत तुम्ही सगळे? मजेतच ना? मजेतच असायला पाहिजे. तर आज आहे संडे, हा ब्लॉग पण आहे Sunday Special. आणि संडे म्हटल्यावर तुम्हाला तर माहितीच आहे, नॉनव्हेज तर असायलाच पाहिजे. म्हणून आज हे आणि आई गेलेत विश्रांतवाडीला मच्छी आणायला. तर मग चला मग बघूया आपण काय आणतायत, कोणती मच्छी आणतायत. तोपर्यंत मी बाकीची सगळी तयारी करून ठेवते. ही बघा, एवढी मच्छी आणली, एवढे कोलंबी आणलेत आणि हा हलवा आहे.
हो,
हलवा आपण काय करणार आहे आई? फ्राय करणार आहे
फ्राय करायचा आहे. हलवा फ्राय, कोलंबीचा रसा.
आणि कोलंबीचा रस्सा. आम्ही स्वच्छ धुवून घेतो आता ते मच्छी सगळी. आज सकाळ सकाळ आई आणि हे गेलेले मच्छी आणायला. आई कुठून आणली आहे मच्छी?
विश्रांतवाडीला जाऊन घेऊन आलो मच्छी.
अच्छा, कितीला आणलेत हलवे? कितीला आणलेत? आणि
हलवा आहे 850चा आणि कोलंबी आहे 300 रुपयाची.
हां, अच्छा, मस्त. याला आता मॅरिनेट करून घेणार आहे आपण. आलं लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर ॲड केली त्याच्यात.
तो हा हलवा आहे ना, तो एवढा होता,
हां,
कर तू रेकॉर्ड.
एवढा एवढा होता हा वाला, आणि हा वाला एवढाच होता, एवढा एवढा.
ओके, अच्छा, मस्त आहे पण मोठे मोठे.
चांगले मोठे मोठे पीस आहेत.
कोलंबी पण मस्त मोठे मोठे आहे. चला आपण ह्याला आता मॅरिनेट करून घेऊया. हे मॅरिनेट करण्यासाठी काय काय घेतलं आपण?
आता हे लिंबू पिळते मी.
हां
कोकम घेतात पण लिंबू पण चालतं.
हां, चालतं. हां, आणि ही कसली पेस्ट आहे? ह्याच्यात काय काय आहे?
ही आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची याची पेस्ट आहे.
नाही, पण हे तर झालं तुमच्या म्हणजे आमच्या तिघांसाठी, मग तुमच्या दोघांसाठी काय करायचं?
अभिला आणि मला हा आहे काळ्या वाटाण्याची भाजी, रसा टाईप, डाळ भात.
भाजी मग मी करते, तुम्ही हे फक्त करा. तुम्ही छान बनवतात म्हणून आम्ही आईकडून करून घेतो नॉनव्हेज. आई नॉनव्हेज खात नाही, पण आई नॉनव्हेज खूप छान बनवतात.
लसणाची पेस्ट मच्छीला लावून घेते. लिंबू पिळून घेतलं आणि आता ही पेस्ट लावून घेते सगळ्या मच्छीला.
कोलंबीला म्हणजे आपण रस्सा करणार तर त्याच्यासाठी काय करायची गरज नाही ना?
त्याच्यासाठी फक्त मसाला वाटलेला आहे, कोणते दाखवते नंतर तुम्हाला. आता हळद टाक, फुल मोठा एक चमचा हळद टाक.
सॉरी,
बस. आता 2 चमचे मसाला फुल. मीठ.
थोडंसं टाक, एवढं नको.
सगळं.
तर हे मसाला लावून ठेवते अर्धा तास, मसाला त्याला हे होईल.
मस्त वास येतो आता. आतापासून छान वास येतो. तळल्यावर म्हणजे काय केलं किती अजून छान वास येतो. आई, अजून कोणती मच्छी बघितलेली तुम्ही?
सुरमई बघितली होती, सुरमईचे काहीतरी 1400 सांगितले, पापलेटचे 1100 सांगितले किलोवरती. आम्हाला हलवा बरा वाटला. पापलेट लहान होती, त्या भावाप्रमाणे नव्हते.
अच्छा, हे छान आहे पण हे आवडले मला.
हे चांगला हलवा चांगला दिसला आम्हाला दोघांना पण बरा वाटला.
खूप दिवसांनी पण खाणार. इथे किलोवर मच्छी भेटते का आई?
हो, पुण्याला किलोवरतीच मच्छी भेटते, किलो शिवाय नाही.
अच्छा, मुंबईला असं नाहीये ना?
कल्याणला असं नाही, कल्याणला मच्छी वाट्याप्रमाणे घ्याल तशी.
अच्छा. हा, आता हे आपण मॅरिनेट केलंय, ते आपण असं साईडला ठेवूया आणि मग थोड्या वेळाने तोपर्यंत मी भाजी आणि भात वगैरे बनवून घेते. आज आपल्याला कोलंबीचा रस्सा बनवायचा आहे. त्याच्यासाठी आपण वाटप तयार करणार आहे. त्याच्यासाठी आपण घेतलंय ओलं खोबरं, टमाटर, कोथिंबीर, ही संकेश्वरी लाल मिरची आहे, कांदा आणि आलं लसूण. अशी याची आपण आता पेस्ट करून घेऊया. आमच्यासाठी तर आता आपण मॅरिनेट करून ठेवले मच्छी, ती आपण थोड्या वेळाने तळणार आहे. आई दाखवणार होते ते सगळं. तोपर्यंत यांच्यासाठी आणि आईसाठी आपण काळ्या वाटाण्याची भाजी करणार. तर त्याच्यासाठी मी इथे चिरून घेतला एक कांदा, एक टमाटर, थोडी कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसूण. आणि हा वाटलेला मसाला आहे तो आम्ही बनवून ठेवतो. त्याची मी नंतर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये वगैरे तुम्हाला डिटेल देईन त्याच्याबद्दल. वाटलेला मसाला आहे आणि हे बटाटे. चला तर मग आपण करून घेऊया. तेल टाकून घेतलंय. फर्स्ट आपण करणार आहोत पापड, ते इम्पॉर्टंट आहे. पापड लागतात आमच्या यांना. आता मागच्या व्हिडिओ तुम्हाला माहितीच असेल, आमच्या घरात पापडचा फॅन कोण आहे, तर त्यांच्यासाठी आम्हाला रोज पापड बनवावे लागतात. टाकून आपण पहिलं पापड तळून घेऊया.
काय बोलू आज संडे बद्दल? आज Sunday Special, आज मच्छी भेटणार आहे आणि खूप दिवसांनी मच्छी खाणार आहे. आपण पहिले पापड तळून घेऊया. ॲक्च्युली वेगळे पापड आहेत, जरा लिज्जत पापडच आहे पण लसणीचे पापड यांना आवडतात म्हणून यांनी आणले. आम्हाला बिलकुल आवडलेले नाही ते. पाऊस पडतो तरी गरम होत आहे.
सकाळी किती पाऊस पडला? भरपूर पाऊस पडला, तरी पण किती गरम होतंय बघ.
म्हणजे आज नाही पडला पण एवढा भरपूर पाऊस, थोडासाच पडला, लगेच बंद झाला. आता आपण भाजीला फोडणी देऊया. तेल गरम आहेच, त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे जिरं मोहरी. मम्मा भीती वाटते. पहिलं टाकणार आहे लसूण असे टेचून टाकायचे. त्याच्यामध्ये टाकणार आहोत कांदा. कांदा चांगला परतून घेणार, त्याच्यानंतरच आपण त्याच्यामध्ये टमाटर टाकणार आहोत. कांदा चांगला लालसर झाला पाहिजे. त्याच्यावर आपण टाकणार आहे चिमूट असं हिंग, एकदम एवढंसंच टाकायचं. पण हा वाटलेला मसाला साईडला काढून घेऊया, आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा. एवढंसं टाकूया आपण त्याच्यात. आणि हा परत फ्रीजमध्ये नेक्स्ट भाजीसाठी, भाजी किंवा चिकनसाठी. कांदा लालसर झाला आहे, आपण याच्यात वाटलेला मसाला टाकून घेऊया. वाटलेल्या मसाल्यामुळे भाजीला चांगली टेस्ट येते, म्हणून आम्ही तो बनवून ठेवतो. तो बनवलेला असेल तर चांगला पडतो, म्हणजे कधी पण आपण भाजी लगेच बनवायला घेऊ शकतो तयारी करून. वाटलेला मसाला चांगला परतून घेतला आहे ना आपण, त्याच्यामध्ये आपण टाकूया टमाटर.
काळे वाटाणे आणि बटाटे चांगले स्वच्छ धुवून घेऊया आपण. त्याच्यामध्ये टाकणार आपण हळद, 2 चमचे लाल मसाला, हा एव्हरेस्टचा भाजीचा मसाला आहे तो टाकतो आणि भाजीचा नॉर्मल भाजीचा मसाला असतो, एव्हरेस्टचा मसाला बोलले म्हणून मी भाजीचा. चांगलं परतून घेऊ आपण, मसाला चांगला भाजला पाहिजे. ह्याच्यात आपण टाकणार ही भाजी. आज आपण यांच्यासाठी डाळ म्हणजे अशी वेगळी बनवणार नाही आहे, म्हणून ही भाजी आपणच अशी थोडी मी हे रस्सा टाईप भाजी बनवणार आहे. म्हणून याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता 1 ग्लास पाणी टाकलं आपण ह्याच्यात. वाटाणे चांगले शिजले पाहिजे, आपल्याला शिट्ट्या पण जरा जास्तच करायच्या आहेत, because हे वाटाणे शिजत नाही लगेच, म्हणून 7-8 शिट्ट्या तरी झाल्या पाहिजे. ह्याच्यात आपण मीठ टाकून घेऊया. मी माझ्या अंदाजाने मीठ टाकलेलं आहे. आता आपण ह्याला झाकण लावून घेऊया आणि शिट्ट्या करून ठेवूया एका साईडला, आणि एका साईडला आपण लावणार आहे भात. झाकण लावून आपण ठेवूया हे 7-8 शिट्ट्या व्हायला. हा मी भात घेतलाय, तुम्ही आता धुवून कुकरला लावा. अशा प्रकारे आमचा संडे चालू आहे, व्हेज बनवून नॉनव्हेज बनवून. नॉनव्हेज खायची मजाच वेगळी असते. ॲक्च्युली आम्ही नॉनव्हेजसाठी एक्सायटेड आहोत, because आम्ही जास्त म्हणजे नॉनव्हेज खात नाही. यांच्यासाठी मी भात स्वच्छ धुवून घेतला आहे, पाणी वगैरे टाकलं आहे. आपण आता ते कुकरला लावूया, म्हणजे एका साईडला भाजी होईल, एका साईडला भात होईल आणि अशा प्रकारे व्हेजचं होईल सगळं. आणि ह्याच्यानंतर आपण नॉनव्हेजची तयारी करूया. मैदा आहे हा,
काय करते तू?
हे आता कोलंबीचा रस्सा बनवतो.
आपण तेल घेतलं, त्याच्यामध्ये तेल गरम करून घेऊया.
त्याच्यात आता थोडा कढीपत्ता आणि कांदा, कढीपत्ता कांदा फोडणीला घालते. कांदा फ्राय करायला टाकला आहे कालवणाला. कोलंबीचा खार बनवत आहे. कांदा
नॉर्मल तुम्ही म्हणजे हे वाटलेला मसाला ह्याच्यातच टाकणार ना आपण?
हा, ह्याच्यातच टाकायचं आहे. आधी कांदा लाल होऊ दे, मग त्याच्यात थोडा लाल मसाला टाकायचा, थोडी हळद, लाल मसाला 2 चमचे घेतला आहे. तर तो चांगला फ्राय झाला की त्याच्यात कोलंबी सोडायची, ती चांगली फ्राय करून घ्यायची.
कोलंबी शिजायला वेळ नाही लागत नाही?
नाही, कोलंबी शिजायला वेळ नाही लागत, ती शिजते लवकर.
तू कधी शिकणार का?
लवकरच आईंचं बघून बघून शिकेन मी.
कोलंबी चांगली फ्राय केली की मग वाटलेला मसाला टाकायचा.
तू सगळा टाकला मसाला ना ह्याच्यात?
आता हा वाटलेला मसाला,
पाणी लागेल ना?
हां पाणी लागेल.
नॉनव्हेज कधीपासून बनवायला लागली?
तुम्हाला कोणी शिकवलं?
मला कोणी शिकवलं नाही, मी स्वतःच बनवायला लागले.
पाणी लागेल अजून?
थोडंसं कोकम टाका याच्यात.
हो ठीक आहे.
थोडं अजून पाणी टाका.
आता काय टाकायचं राहिलं?
मीठ टाकते,
ह्या पिशवीत आहे ना?
मीठ टाकते.
नाही, ह्याच्यात चिंच आहे.
डबा बरणी, बरणी खाली आहे ना,
छोटं
हा हा.
किती मीठ टाकणार आहे?
1.5 चमचा मीठ बस झाला.
म्हणजे तुझ्या अंदाजाने.
किती कोकम?
बस झालं. हे कोकम टाकत आहे. आता
काही लोक कोकमाचं पाणी टाकतात.
ते फ्राय करायला आता मी ह्या साईडला ठेवत.
आपण डायरेक्ट.
आता आपण फ्राय करून घेऊया ना. हाच तवा का आई? हा वाला ना?
ते सांग तोपर्यंत.
काय घेतलं?
मच्छी फ्राय करायला आम्ही घेतलंय तांदळाचं पीठ आणि रवा, असं मिक्स करून घेतलं. आई रवा अजून पाहिजे का?
बस झालं.
तांदळाचं पीठ जरा जास्त वाटतं.
हे काय म्हणतात त्याला, मसाला बिसाला लाव
मॅरिनेट करून ठेवलं.
मॅरिनेट करून घेतलं.
करून घेतलेला आहे. आता फक्त तवा तापला की फ्राय करायचे. मच्छी कधी आणत
मी आधीमध्ये लुडबुड करते, सगळं करतायत तर आईचं.
सहसा मच्छी आम्ही कधी आणत नाही जास्ती, कारण खाणारे हे तिघच.
हा, आई आणि हे व्हेज आहेत.
मी आणि अभि काही मच्छी मटण खाईत नाही, त्याच्यामुळे आम्हाला दोघांना व्हेज लागतं. आणि ह्या तिघांसाठी कधीतरी करायला लागतं, कधी महिन्यातनं 2 महिन्यातनं कधीतरी करतो आम्ही, ते पण जास्ती खाईत नाहीत.
आम्हाला पण एवढी म्हणजे कधीतरी ठीक, कधीतरी आवडते.
आई रेडी आहे, तेल तापायची वाट बघते आई.
तापलं नाही,
नाही तापलं ते पनीर तर लागेल ना छोटावाला.
छोटा
प्रगती बघ, एवढं काय हार्ड नाहीये मच्छी करणं, नॉर्मल आहे.
नाही इझी, पण कसं असतं ना, बायकांच्या हाताला चव असते, तसे
चव असते.
मग तुझ्या हाताला पण येऊ दे चव,
आईंच्या हाताला खूप चव आहे, चांगली मस्त चव.
तुझ्या हाताला पण येऊ दे ती चव, असं बोलतोय मी.
येईल हळूहळू, शिकेन मी. जरा सासूच्या राज्यात जरा सासूकडून खाऊन घेते, सासूने बनवलेलं खाऊन घेते.
मसून घालेल सासूला.
हो, नंतर मी देईन.
ते सासू तर काय नॉनव्हेज खात नाही
मग व्हेज बनवेन काय काय मस्त मस्त,
आणि नवरा पण नाही खात.
त्यांच्यासाठी व्हेज करेन ना. इथे आता मच्छी फ्राय होते आणि एका साईडला कोलंबीचा रस्सा.
खाने वाले 3 जन और कितना है देखो, ये 2-3 दिन चलेगा मेरे को ऐसा लग रहा है.
हा नाही, 2-3 दिवस नाही, आम्ही एका टायमाला संपून टाकू.
एका टायमाला संपवून टाकू. आई वाटतं तुला?
हा ना,
ते दुसरी माणसं, तुला काय वाटतं, तुम्ही दोघी मिळून एवढी मच्छी संपवू शकता? ही एवढी? हा उगाच.
हो, संपवू शकतो.
संपू शकतो.
पप्पा पण आहेत आमच्या जोडीला खायला.
हो, पप्पा पण आहेत,
पप्पा बघू ना किती खा, पप्पा दोन दोन पीस शिवाय पुढे जात नाहीत, आणि तुम्ही पण.
तरी संपवू ना. तू खात नाहीस म्हणून काय आम्ही पण खायची नाही का?
आम्हीच संपू.
मी नाही असं म्हणत.
मग आम्ही खाऊ नाही तर का?
आई तर बघा चांगलं आम्हाला बनवून देतात.
आणि आई इथं मच्छी तळते आणि या दोन मांजरी इकडे उभ्या आहेत बघत हसतायत नुसते.
असं कधी आम्हाला भेटणार आहे.
म्हणून 2 महिन्यातनं आणले मच्छी, 2-3 महिन्यातनं तर
खाऊ दे ना.
आज किती दिवसात ना आणले,
खाणारच ना.
हो,
मग आम्ही खाणारच ना.
तिला मच्छी लय आवडते.
मला सुद्धा, मला पण खूप मच्छी आवडते.
आवडते.
मच्छी हिला पण आवडायची, पण हिने बंद केली. आता 10 वर्ष झाली तिला बंद करून.
आम्हाला एवढं विचारतोय, आम्हाला एवढं विचारतोयस, तू किती महिने झाले बंद केलंयस?
काय बोलते? हा,
किती?
माझा झाला आता किती, न्यू इयर पासून बंद केलं होतं ना मी. झाले 5 महिने झाले. 5 महिने झाले बरोबर.
याच्या आधी पण बंद केले.
त्याच्या आधी 2 वर्ष बंद केली होती मी, 2016 ते 2018.
नंतरच चालू केलं.
नाही, हा 2016 ते 2018 बंद केलं होतं.
तुम्ही तुमच्या
आणि परत मी गोव्याला गेलो, गोव्यावरून चालू झाली माझी परत.
आग्रा खात.
आणि आता परत या वर्षीपासून बंद.
काय रिझन बंद करण्याचं?
काय नाही, काय नाही, असंच.
मस्त आता फ्राय होते मच्छी. तिकडे कोळंबीचा रस्सा आहे.
आता फर्स्ट हे जे टाकलंय तव्यामध्ये ते झाले तळून, तर मग आता सेकंड होईल सगळं, आता एकत्रच होईल म्हणजे तेव्हा मग आता मी तुम्हाला सगळं एकत्र दाखवते. इथे काळ्या वाटाण्याची भाजी रेडी झाली, ती पण तुम्हाला दाखवते मी. ही बघा मस्त झाले, रस्सा टाईपच ठेवले. आणि ही आहे मच्छी फ्राय करून झाले पूर्ण रेडी. आणि हा कोलंबीचा रस्सा, असं सगळं रेडी. हे पण
हे बघा, वाढायचं काम चालू आहे इकडे.
आहे सोबत इकडे गप्पा आहे सोबत. गप्पा सेटअप लावूया, लगेचच सेटअप लावूया. सगळ्यांना सगळं उजेड आहे तुम्हाला दाखवतो. हा बघा, मस्त उजेड आहे.
दोघींची ताटं सजवते ही
चंद्राचा आहे, चंद्र आहे.
नाही, हात नाही लागला.
ही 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 ही
मस्तपैकी काळोख काळोख सुंदर सुंदर.
टीव्हीचा आवाज बघ.
लगेच आली दुसरी ही ही ही. आणि आमचं तिकडे व्हेज,
बसली बघ कशी खायला लगेच. आई हे दे ग, तू हात लावू नको.
या तुम्ही पण जेवायला.
आमचं तिकडे
या जेवायला.
तुम्ही इकडे नका, तिकडे या. कांदा टमाटर
ते तिलाच सांगितलं लिंबू जरा सरळ तरी ठेवून फोटो काढायचा.
हे व्हेज.
टमाटर
आई खाऊन सांग कसं झालंय.
लिंबू. हा नाही म्हणजे एडिट करा.
छान झाले. हे आहे नॉनव्हेज थाली. आता तुम्ही तुमचा रिव्ह्यू सांगा. आणि ह्या दोघी खाणाऱ्या.
खाऊन बघतो आम्ही कसं झालंय.
एक नंबर झाला मस्त. किती दिवसात ना खातोय आज?
किती दिवसात ना खाता, जसं जन्मापासून भुकेलं आहे तशा.
महिन्यात ना खातोय.
मस्त झालं. ठीक आहे.
दुपारी मला व्लॉग एंड नाही करता आला म्हणून मी आता करते. असाच तुम्हाला माझा हा संडे व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि लाईक करायला विसरू नका आणि लाईक केलंच आहे तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.